अयोध्येमध्ये भव्य राम मंदिराचं निर्माण कार्य जोरात सुरू आहे. बावीस जानेवारी राम मंदिरात रामललाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या पार्श्वभूमीवर बावीस जानेवारीला राज्यात दिवाळी साजरी करावी. बावीस जानेवारीला राम मंदिर सोहळा पार पडणार आहे. आपण देखील दिवाळी साजरी करावी, मंदिर आणि महत्त्वाच्या इमारतींना विद्युत रोषणाई करावी असे आवाहन करण्यात आले आहे. त्याच अनुषंगाने मंगळवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सिन्नर तालुका एकशे वीस सिन्नर विधानसभा येथे शहरातील ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिरामध्ये स्वच्छता अभियान राबवून मंदिर व परिसर स्वच्छ करण्यात आले. सिन्नर शहरातील श्री रामजन्म प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा एक भाग म्हणून भैरवनाथ मंदिर व परिसरातील स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या प्रसंगी सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख जयंत बाबूजी आव्हाड, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, ज्येष्ठ नेते बाळासाहेब हंडे, तालुकाध्यक्ष पश्चिम बहिरू दळवी, सिन्नर शहर अध्यक्ष मुकुंद खर्जे आदींच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. या प्रसंगी दत्तात्रय आचार्य, संकेत सानप, समाधान केकान, किरण माऊली सांगळे, गणेश क्षीरसागर, देवयानी वाघ, प्रियंका द्विवेदी, सुमन जोशी, अनिता गांडोळे, संगीता कांडेकर, मानोली कांडेकर, सीमा सुरासे, शोभा शिरसाट आदीसह भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी यश धनगर.
सिन्नर सिन्नर येथील आपला जो भाजप पक्ष आहे, तर भाजप पक्षातील आपले ज्येष्ठ जे आहेत आपले गुरुवर्य भाऊसाहेब शिंदे दादा यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच आपले तालुका अध्यक्ष सिन्नर तालुका अध्यक्ष भैरवदादा आणि सर्व महिला यांच्या अनुषंगाने आम्ही असं ठरवलं आहे की सिन्नरमधील जेवढे मंदिरं आहेत आपले तेवढे सगळे मंदिरांची स्वच्छता ही झाली पाहिजे. कारण आपल्या भारताचे जे आपले लाडके पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी साहेब यांनी स्वच्छता अभियान कधीच सुरू केलेलं आहे आणि त्यां-, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून प्रत्येकाने त्या गोष्टी केल्या पाहिजे इथून पुढे. त्यामुळे आता सिन्नरमधील भाजप पक्ष हा, अ, सिन्नरमधील जेवढे मंदिरं आहेत तेवढ्या मंदिरांची साफसफाई करण्यासाठी, अ, पुढे सरसावले आहेत.
येत्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रभू श्री रामचंद्रांचं रामलल्लाचं अयोध्येमधील भव्य दिव्य अशा मंदिरात आगमन होत आहे. त्या आगमन सोहळ्यानिमित्त चौदा जानेवारी ते बावीस जानेवारी दरम्यान संपूर्ण भारत देशभर मंदिर स्वच्छता अभियान माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या माध्यमातून राबविण्यात येत आहे. त्याचाच आज एक हा एक भाग म्हणून सिन्नर तालुक्यामध्ये हा स्वच्छता मोहिमेचा कार्यक्रम आम्ही सर्व पदाधिकारी मिळून या ठिकाणी आयोजित केला होता. सिन्नर येथील ग्रामदैवत असलेले भैरवनाथ महाराज मंदिर या मंदिरामध्ये हा भव्य दिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. या ठिकाणी असणारा सर्व साधारणपणे एक एकरचा परिसर आम्ही या ठिकाणी संपूर्णपणे पाणी वगैरे मारून स्वच्छ केलेला आहे. आमच्या सर्व महिला भगिनी असतील, आमचे अध्यक्ष असतील, आजी माजी पदाधिकारी असतील, सर्वांनी एकत्र मिळून हा सर्व परिसर स्वच्छ केलेला आहे. असाच उपक्रम सर्व भारत देशभर राबविण्यात येणार आहे. तसेच आम्ही सर्व सिन्नर तालुक्याच्या वतीने तालुक्यामध्ये जितकी मंदिरं असतील दिवसातून चार मंदिरं याप्रमाणे आम्ही बावीस तारखेपर्यंत तालुक्यामध्ये पूर्णपणे असे मंदिर स्वच्छता मोहीम राबवणार आहोत.
सिन्नर शहर परिसरातील व तालुक्यातील सर्व तमाम सर्व भाविक भक्तांना नम्र आवाहन करण्यात येत आहे की सिन्नर येथील वसंतराव नाईक वंजारी मैदान आडवा फाटा या ठिकाणी माननीय डॉक्टर शंकर महाराज शेवाळे यांच्या सुमधुर वाणीतून श्रीमद भागवत कथा आयोजित केलेली आहे. कथेचा वेळ सायंकाळी साडेसहा ते रात्री साडेआठ हा वेळ आहे. तरी या श्रवण भक्तीचा आपण मोठ्या संख्येने लाभ घ्यावा असं मी आपणा सर्वांना जाहीर आवाहन करतो. जय हिंद, जय भारत.